nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा ते वसाडी मार्गे नांदुरा रस्त्यावर दुतर्फा असलेले काटेरी झुडपे धोकादायक ठरत असून अपघातास आमंत्रण देत आहेत. याकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत असून झुडपांची छाटणी करण्याची मागणी होतीये. सदर रस्ता सुमारे 30 फूट रुंद आहे, परंतु काटेरी झुडपांच्या फांद्या रस्त्यावर आल्यानं रस्ता अरुंद झालाय. त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होतोय. समोरून येणारं वाहन दिसत नसल्यामुळे अपघात घडत आहेत. तर काटेरी झुडपांमुळे दुचाकी वाहनधारकांच्या तोंडाला आणि डोळ्याला इजा होतीये. तसेच रात्रीच्या वेळी भरधाव रेतीची वाहने या रस्त्यावरून जात असल्यानं एखाद्या वेळी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधित विभागानं याकडे लक्ष देऊन काटेरी झुडपांची छाटणी करावी अशी मागणी होतीये.
माझं नाव उल्हास ज्ञानदेव इवरकर, मुक्काम पोस्ट वसाडी, तालुका नांदुरा, डिस्ट्रिक्ट बुलढाणा. हा जो पिंपळा राजा ते नांदुरा रोड आहे, या रोडची कमसे कम मागच्या दिवाळीपासून हे अशी दशा झालेली आहे की हा जो म्हणजे रोडची रुंदी 30 फूट असताना जवळजवळ फक्त 10 फूट रस्ता राहिलेला आहे. आणि या सर्व लोकांना हे जे ग्रामीण भाग आहे हा पूर्णचा पूर्ण नांदुरा बाजारपेठला भेटलेला आहे. जाणारा येणाराला जवळजवळ म्हणजे दिवसातून एक दोन ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही. आणि परिस्थिती अशी उद्भवते की इकून जाताना खोरूला जर गाडी आली आणि तिकून जर रेतीचा टिप्पर किंवा आलं काही आलं तर ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या प्रशासनानं याच्याकडे जास्तीत जास्त लवकर लक्ष देऊन ह्या काट्या तोडून किंवा साफ करून हे एवढं झालं तरी बी या म्हणजे ग्रामीण लोकांचे जाणं येणाऱ्याचे त्रास वाचीन, एवढंच आमचं या गावकऱ्याचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर नामदेव महाले, सरपंच ज्ञानगंगापूर. पिंपळगाव राजा ते नांदुरा ह्या रोडची रुंदी 30 फूट असून सदर काटेरी झुडपामुळे या रस्त्याची रुंदी ही 10 फूट राहिली आहे. सदर या काटेरी झुडपामुळे वाहतूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. नांदुरा हे मोठी बाजारपेठ असल्यामुळे या रस्त्याला लागून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागातील लोकांना वाहतूक करत असताना मोठ्या प्रमाणात त्रास होतो व अपघात होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. तसेच रात्रीच्या वेळी वाहनधारकांना लाईट डोळ्यावर पडल्यामुळे या काटेरी झुडपामुळे इजा निर्माण होतात आणि याचा भरपूर प्रमाणात त्रास होतो. तरी संबंधित विभागाने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.